हत्तुरे नगरातील श्री दत्त मंदिर देवस्थानच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही सोलापूर ते अक्कलकोट पायी दिंडी सोहळ्याचं भक्तिमय वातावरणात आयोजन करण्यात आलं होतं.
प्रतिवर्षी कार्तिकी पौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येनं प्रचंड उत्साहात पालख्या अक्कलकोट इथं येतात. असंख्य भक्तगण या पालखी सोहळ्यात सहभागी होऊन पायी अक्कलकोटला येतात आणि अनोख्या भक्तीची वेगळी अशी अनुभूती घेतात. दरम्यान प्रतिवर्षी मोठ्या उत्साहात होटगी रोड विमानतळासमोरील हत्तुरे नगरातील श्री दत्त मंदिर देवस्थानच्या वतीनंही कार्तिकी पौर्णिमेनिमित्त सोलापूर ते अक्कलकोट पालखी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. सलग सव्वीस वर्षे हा पालखी दिंडी सोहळा अक्कलकोटला पायी मार्गस्थ होतो. त्यानंतर तो आता वाहनातून अक्कलकोटला नेण्यात येत असून हत्तुरे नगर परिसरासह शहराच्या विविध भागातील भक्तगण मोठ्या संख्येनं यात सहभागी होतात. दरम्यान यंदाच्या वर्षी रविवारी सतरा नोव्हेंबर रोजी सोलापूर अक्कलकोट पालखी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी साडेसात वाजता धरेप्पा हत्तुरे यांच्या हस्ते श्रींचं तसंच पालखीचं मनोभावे पूजन आणि आरती करण्यात आली. यावेळी मंदिराचे अध्यक्ष माणिकराव कुलकर्णी, राजू मळेकर, अंकुश देवकते, प्रभुलिंग भिंगे, शाहू डोंगरे, मधुकर जाधव महाराज, सोमेश्वर पाटील तसंच जामगाव भजनी मंडळाच्या सदस्यांची उपस्थिती होती. या मंडळाच्या सदस्यांनी स्वामींचरणी आपली सेवा अर्पण केली. यानंतर हा पालखी दिंडी सोहळा पायी हत्तुरे नगरच्या वेशीपर्यंत आला. मार्गात ठिकठिकाणी भक्तगणांनी पालखीचं स्वागत करून मनोभावे पूजा केली. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या जयघोषानं आणि टाळ मृदुंगाच्या गजरानं वातावरण दुमदुमून गेलं. यावेळी या पालखीची विशेष सजावट करून अमित कुलकर्णी यांनी आपली सेवा स्वामींचरणी अर्पण केली. पालखीसह भक्तगण सजवलेल्या टेम्पोमध्ये आरूढ होऊन स्वामीनामाचा जयघोष करत अक्कलकोटला मार्गस्थ झाले. कुंभारी इथं दर्गनहळ्ळी फाट्याजवळ परंपरेनुसार रविकुमार वाले आणि परिवाराच्या वतीनं पालखी सोहळ्याचं स्वागत करून पालखीचं पूजन आणि आरती करण्यात आली. यावेळी वाले परिवाराच्या वतीनं तसंच काशीनाथ कारंडे यांच्या वतीनं भक्तगणांना प्रसाद वाटप करण्यात येऊन आपली सेवा अर्पण करण्यात आली. दरम्यान अक्कलकोट इथं आगमन झाल्यानंतर बायपास रोडपासून हा पालखी दिंडी सोहळा श्री स्वामी समर्थ समाधी मंदिरात दाखल झाला. यावेळी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थचा अखंड जयघोष करत स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आरती करण्यात आली. त्यानंतर पुन्हा स्वामी नामाचा गजर करत हा पालखी दिंडी सोहळा वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात पोहोचला. या ठिकाणी स्वामी समर्थांचा अखंड जयघोष करत पालखीसह दिंडीतील भक्तगणांनी स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं. गेल्या एकतीस वर्षांपासून अव्याहतपणे हत्तुरे नगरातील श्री दत्त मंदिर देवस्थानचा हा पालखी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात येत असून अक्कलकोट वासीय देखील या दिंडी सोहळ्याचं मनापासून स्वागत करतात. दरम्यान मंदिरात दर्शन घेतल्यानंतर भक्तनिवास इथं महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर श्री दत्त मंदिर देवस्थानचा हा पालखी दिंडी सोहळा सोलापूरकडं भक्तिमय वातावरणात मार्गस्थ झाला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी विराज भावार्थी, माधुरी कुलकर्णी, मानसी वाघ, मधुकर जाधव महाराज, दीपक हरवाळकर, अमित मळेकर, सुयश विरपे, अथर्व अग्निहोत्री, नागेश लोंढे, रोहन कोल्हे, अथर्व कावळे, श्रीपाद पाटील, प्रसाद कोरंगळेकर, अशोक भनमाने यांच्यासह स्वामी समर्थ परिवारातील सदस्यांनी परिश्रम घेतले.